दिनांक पाच जुलै रोजी नाशिक रोड रेल्वे मालधक्क्यावर माथाडी सिटू कामगार संघटनेच्या वतीनं कॉम्रेड कुंदन महापात्रा यांचा विजयी सत्कार आयोजित करण्यात आला होता. कॉम्रेड कुंदन महापात्रा हे सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करत Central Railway Employees Credit Cooperative सोसायटीच्या निवडणुकीत प्रचंड बहुमतांना विजयी झाल्यानं त्यांचा यथोचित जाहीर सत्कार रेल्वे मालधक्क्यावर सिटू व माथाडी कामगार युनियनच्या वतीनं कामगारांच्या उपस्थितीत घेण्यात आला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती गुल्लूशेठ आनंद हे होते. तर यावेळी कामगार नेते comrade Hiraman Telore, D L Tapase, B T Pardeshi, Atul Pakhal, Swaroop Wagh, Kailas Bhalerao, Ankush Didale, Shivaji Phalke, Kiran Kale, Pandurang Binnar, Satish Jagdale, Somnath Jadhav, Ram Kadam, Balu Nadekar, Eknath Sable, Vijay Gangurde आदी सिटू कामगार युनियनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माथाडी कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वात प्रथम मी कॉम्रेड तेलोरेंचा धन्यवाद करतो का आज हा जो कार्यक्रम ठेवला, त्यांच्या आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती म्हणजे तुम्हा सगळ्यांचे अन्नदाते गुल्लू सेठ आनंद, त्यांचाही मी धन्यवाद करतो. एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे चार राज्यात आहे, एशिया खंडातली सगळ्यात मोठी सोसायटी आहे आणि गेल्या एकशे दहा वर्षापासून ही सोसायटी कर्मचाऱ्यांना लोन देण्याचं कार्य काम करते आणि एकशे दहा वर्षात या सोसायटीवर सत्ता आमच्याच युनियनची आहे. आणि गेल्या तीन निवडणुकीत म्हणजे दर पाच वर्षांनी निवडणूक असते, तर सलग तिसऱ्यांदा मी निवडून आलो. तर ही आमच्या रेल्वे कर्मचाऱ्यांचे जे आमचे कर्मचारी आहे त्यांचा साथ म्हणो, त्यांचा विश्वास म्हणो, त्याच्यामुळे मी लागोपाठ तिन्ही वेळेस निवडून आलो आणि याची दखल कॉम्रेड तेलोरेंनी घेतली आणि जो सत्कार ठेवला ठेवला त्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद पण करतो.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.